नमस्कार मंडळी, Marathi Chavमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण करणार आहोत जवसाची चटणी. आरोग्याला अतिशय फायदेशीर असणारी अशी ही चटणी आहे. या चटणीसाठी साहित्य आणि वेळ खूप कमी लागतो, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. तर लगेच रेसिपी सुरू करूयात. तर इथे मी जवस घेतलेली आहे. जवसाच्या या बिया कुठल्याही किराणा मालाच्या दुकानात सहज मिळतात. तर आता आपण या भाजून घेणार आहोत. तर इथे गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे आणि मी यात एक छोटी वाटी जवस घालून घेते, तुम्ही बघू शकता. आणि जवस भाजताना आपण नेहमीच ही कमी गॅसवर भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम आपल्याला कुठेही वाढवायची नाहीये, तर अगदी मंद गॅसवर छान खरपूस अशी आपण जवस भाजून घेणार आहोत. जवसाचे आपल्या आरोग्यासाठी खूप सारे फायदे आहेत. जवसाच्या सेवनामुळे हृदयाचं आरोग्य सुधारतं. त्याचप्रमाणे बऱ्याच जणांना वजन कमी करण्याची खूप मोठी समस्या असते, तीही जवस खाल्ल्याने वजन नियंत्रणात राहतं. त्याचप्रमाणे डोळे, केस आणि त्वचा यासाठीही जवस खूप फायद्याची ठरते. जवसेमध्ये असणारं ओमेगा 3 आणि ओमेगा 6 हे फॅटी ॲसिड यामुळे मेंदूचं कार्य सुधारतं. त्याचप्रमाणे ब्रेस्ट कॅन्सरचा धोकाही जवस खाण्यामुळे हा कमी होतो. हाडांना मजबूती मिळते. डोळ्यांमध्ये जाणवणारा ड्रायनेस देखील जवसाच्या सेवनाने कमी होतो. तर बघता बघता जवसही आपली छान अशी भाजून झालेली आहे, छान तडतडतीये. आता आपण थोडंसं तिला हलकंसं आपण परतवून घेऊया आणि गॅस बंद करून जवस ही थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. आता आपण त्याच कढईमध्ये अर्धी वाटी पांढरे तीळ घालून घेणार आहोत. ज्या वाटीने आपण जवस मोजली होती त्याच वाटीने आपण अर्धे वाटी पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि ते देखील आपण मंद गॅसवर छान खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहोत. आणि कढई अगोदरच तापलेली असल्यामुळे तीळ भाजण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही. आता आपण यात अर्धा चमचा जिरं घालून घेणार आहोत, त्यानेही चटणीला खूप छान चव येते. तीळ आणि जिरंही अगदी 3 ते 4 मिनिटात छान असं भाजलं जातं. सगळे पदार्थ छान खरपूस भाजून घेतले ना की चटणीलाही छान खरपूस अशी चव येते आणि चटणी ही 1 ते 2 महिने अगदी आरामात टिकते. तर आता आपली तीळ आणि जिरंही भाजून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून हे देखील थंड होण्यासाठी ठेवून देणार आहोत. तर आता तीळ आणि जवस छान असे थंड झालेले आहेत आणि ही चटणी वाटताना हे दोन्ही थंड करून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. तर दोन्ही छान थंड झालेले आहेत. आता आपण याला मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. इथे मी मिक्सरच्या भांड्यात दोन्हीही पदार्थ काढून घेतलेले आहेत. यात आता आपण एक 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घालून घेणार आहोत.
आणि आता यात आपण चवीनुसार लाल तिखट घालून घेतोय. इथे मी 1.5 चमचा लाल तिखट घालून घेते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट हे कमी जास्त करून घेऊ शकता. आणि यात आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात. खूप कमी साहित्य या चटणीसाठीचं आहे, पण खूप चविष्ट आणि आरोग्यदायी अशी ही चटणी आहे. तर आपण याला बारीक करून घेऊया. इथे चटणी वाटून तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर तयार आहे आपली बहुगुणी आरोग्यदायी अशी जवसाची चटणी. या चटणीच्या आरोग्याला एक ना अनेक फायदे आहेत, पण मात्र जवस हे प्रकृतीने उष्ण असल्यामुळे याचं सेवन हे अतिप्रमाणात करण्याचं टाळा, कारण याचं सेवन जर अतिप्रमाणात केलं तर शरीरातलं वात, पित्त आणि कफ हे दोष बिघडू शकतात. त्यामुळे चटणी आहे तर चटणीसारखंच हिचं सेवन करा. रोजच्या जेवणात अगदी थोड्या प्रमाणात हिचं सेवन करा, ज्याने आरोग्याला खूप सारे फायदे होतील. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये जरूर कळवा. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशा छान छान रेसिपीज तुम्हाला अगदी सोप्या भाषेत शिकायला मिळतील. तर पुन्हा भेटूया एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.